राजा आणि सोनम रघुवंशी हे एक नवविवाहित जोडपं. अरेंज मॅरेज पद्धतीनं एकदम धूमधडाक्यात लग्न होतं. दोन्हीकडची मंडळी एकदम खुश असतात. राजासारखा जावई मिळाला म्हणून सोनमचा परिवार खुश असतो आणि सोनमसारखी सुंदर, सुशिक्षित, संस्कारी सून मिळाली म्हणून राजाच्या घरचे खुश असतात. अरेंज मॅरेज असल्यामुळे या जोडप्याला फारसा टाइम एकमेकांसोबत भेटलेला नसतो. त्यामुळे लग्नानंतर लगेच ते हनीमूनला जायचा प्लॅन करतात आणि हनीमूनसाठी ठिकाण निवडतात निसर्गरम्य असं मेघालय. या अशा वातावरणात कोणाचंही मन प्रफुल्लित होईल असं हे ठिकाण. इथे हे दोघं येतात आणि ठरल्याप्रमाणे फिरायचा प्लॅन बनतो. पण फिरायला गेलेलं हे जोडपं अचानक गायब होतं. कोणताही कॉल नाही, मेसेज नाही. अचानक असं त्यांच्यासोबत काय घडतं, ते गायब कसे होतात, त्यांचा शोध कसा लागतो, हेच या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रियांका चौगुले आपल्या सर्वांचं स्वागत करते कथानक या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज तुम्ही पाहताय मेघालया honeymoon murder case. बघा, या स्टोरीला सुरुवात करण्यापूर्वी आपण या स्टोरीमधील थोडीशी कॅरेक्टर समजून घेऊयात. म्हणजे स्टोरी नेमकी काय आहे आणि कोण कशाशी रिलेटेड आहे हे आपल्याला स्टोरीमध्ये पुढे कळेल. आता रघुवंशी कुटुंबातील बघायचं झालं तर rajaraghuvanshi याचे वडील जे आहेत ते अशोक रघुवंशी आणि याची आई जिचं नाव आहे उमा रघुवंशी. आता राजा हा रघुवंशी कुटुंबातील सर्वात लहान मुलगा आहे, ज्याचे दोन मोठे भाऊ आहेत, सचिन आणि विपिन. या दोघांचे देखील लग्न झालेले आहेत. तर बहिणीचं नाव आहे सृष्टी रघुवंशी. इंदोरमधील सहकार नगरमध्ये हे कुटुंब राहतं आणि रघुवंशी कुटुंबाचा एक ट्रान्सपोर्ट बिझनेस आहे, जे की स्कूल, कॉलेज किंवा कोचिंग क्लासेसला गाड्या भाड्याने देण्याचं काम करतात. वडील देवीसिंग रघुवंशी यांचा इंदोरमधील कुशवाह नगरमध्ये प्लायवूड फॅक्टरी आहे. आईचं नाव आहे संगीता रघुवंशी आणि मोठा भाऊ गोविंद रघुवंशी. सोनम रघुवंशी जिचं वय आहे चोवीस. जसं जसं स्टोरी पुढे जाईल तसं तसं तुम्हाला या सगळ्या कॅरेक्टर्सची ओळख होईल आणि तुम्हाला समजेल की कोण कशा पद्धतीनं इथे काम करतंय. आता स्टोरीची खरी सुरुवात जी होतीये ती ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये. बघा, रघुवंशी या समाजाच्या परंपरेनुसार लग्नाच्या वयात आलेल्या मुला-मुलींचे बायोडेटे जे आहेत ते एका ठराविक व्यक्तीकडे दिले जातात.
ही व्यवस्था एक मॅट्रिमोनियम साईटप्रमाणे काम करते. हे दोन्ही कुटुंबीय एकमेकांशी संपर्क साधतात. आता दोन्ही कुटुंबीय बघण्याचा कार्यक्रम घेतात, म्हणजे राजाचा आणि सोनमच्या कुटुंबांची इथे गोष्ट होतीये. राजाच्या घरातल्यांना सोनम पसंत असते आणि सोनमच्या घरातल्यांना राजा देखील पसंत असतो. आता राजा आणि सोनम या दोघांचा जो विवाह आहे तो याच माध्यमातून ठरतो. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये यांचा साखरपुडा झालेला आहे आणि लग्नाची तारीख जी आहे ती अकरा मे ठरवली जाते. आता साखरपुडा झाल्यानंतर ऑब्व्हियसली अरेंज मॅरेज आहे, त्यामुळे राजाला थोडंसं इंटरेस्ट असतो की सोनमसोबत आपण थोडं कॉन्टॅक्टमध्ये राहूया किंवा तिच्याशी रिलेटेड गोष्टी जाणण्याचा तो प्रयत्न करत असतो. बेसिकली तो तिच्याबरोबर जवळीक साधण्याचा प्रयत्न करतो. बट सोनम मात्र दुसरीकडे त्याच्यासोबत दुरावा ठेवण्याचा ट्राय करते. त्याच्याशी सलगी करण्यात तिला काही इंटरेस्ट नसतो आणि ही गोष्ट वारंवार सातत्याने घडत असल्यामुळे राजालाही खटकते. या गोष्टीबद्दल तो आपल्या आईशी देखील डिस्कस करतो. आई म्हणजेच उमादेवी यांना देखील ती ही गोष्ट सांगतो. ही गोष्ट सांगितल्यानंतर राजाच्या आई ज्या आहेत उमादेवी यांना थोडा कन्सर्न वाटतो आणि त्या सोनमशी या बाबतीत चर्चा करतात. मात्र सोनम त्यांना असं सांगते की कामाच्या व्यापामुळे राजाशी माझं बोलणं होत नाहीये किंवा जास्त मी त्याच्याशी बोलू शकत नाही, बट तुम्ही या गोष्टीचा काही गैरसमज करून घेऊ नका. आणि असं बोलून ती वेळ मारून देते. पुढे ठरलेल्या तारखेला म्हणजेच अकरा मे दोन हजार पंचवीसला या दोघांचं लग्न मोठ्या धूमधडाक्यात होतं. लग्नानंतर लग्नातील सर्व पारंपरिक विधी खूप चांगल्या पद्धतीत पार पडतात. रघुवंशी कुटुंबातील सर्व सदस्य लग्नाला घेऊन खूप खुश असतात. सोनम मात्र इकडे दुसऱ्याच तयारीत असते. सोनम लग्न झाल्यानंतर लगेचच हनीमूनला जाण्याचा प्लॅन बनवते. मात्र घरच्या पुरोहितांनी अकरा दिवस बाहेर कुठेही न जाण्याचा त्यांना सल्ला दिलेला असतो. बट तरीही सोनम काय करते, राजाला न सांगताच हनीमूनचा प्लॅन बनवते. सुरुवातीला ती काश्मीरचा प्लॅन बनवते, बट अशातच पहलगामचा अटॅक झाल्यामुळे तो प्लॅन तिला कॅन्सल करावा लागतो आणि सोनम काश्मीरचा प्लॅन कॅन्सल करून मेघालयाला जाण्याचा प्लॅन करते आणि ती मेघालयाला जाण्यासाठी दोन तिकीट देखील बुक करते. आता भटजीने सांगितल्यानुसार घरातले त्यांना बाहेर पाठवण्यास तर तयार नव्हते, पण सोनमनं आधीच तिकीटं बुक केल्यामुळं घरातल्यांना त्यांना फिरायला सोडण्याशिवाय दुसरा काही पर्याय नसतो, त्यामुळे ते त्यांना होकार देतात.
आता अठरा मे दोन हजार पंचवीसला ते दोघे शिलाँगला जायलासाठी निघतात. वाटेत ते कामाख्या देवीचं दर्शन देखील घेतात आणि एकवीस मे दोन हजार पंचवीसला दोघेही मेघालय इथे पोहोचतात. आता तिथे गेल्यानंतर त्यांचं शेड्यूल सगळं फिक्स असतं. तेवीस मेला त्यांनी शिलाँग येथील खासी हिल येथे जाण्याचा प्लॅन बनवलेला असतो. त्याच्यासाठी बावीस मे दिवशी ते काय करतात, तिथलंच एक स्थानिक व्यवसायी असतो त्याच्याकडून ते स्कूटी भाड्याने घेतात, जेणेकरून त्यांना इकडे तिकडे फिरता येईल किंवा मुवमेंट करता येईल. आता खासी हिल जे आहे इथे खूप मोठे मोठे धबधबे आहेत, निसर्गरम्य वातावरण देखील आहे. त्यामुळे तिथे जाण्याचा प्लॅन त्यांनी बनवला किंवा ते ठिकाण निवडलं फिरण्यासाठी. खासी हिल हा घनदाट जंगलांचा भाग आहे, त्यामुळे तिथे टुरिस्ट लोक लोकल गाईडसोबत घेत जातात. सोनम आणि राजा ही दोघं जण अल्बर्ट पेट नावाचा एक लोकल गाईड असतो त्याला सोबत घेतात आणि तेवीस मे रोजी सकाळी साडेपाच वाजता ते हॉटेलवरून निघतात आणि सकाळी नऊ वाजता गाईड अल्बर्टला सोबत घेऊन ते ट्रेकिंगला सुरुवात करतात. आता ट्रेकिंगला सुरुवात केल्यानंतर दुपारी खासी हिलच्या ते टॉपला पोहोचतात. तेवीस मे रोजी दुपारी दीड वाजता सोनम तिच्या सासूशी म्हणजेच उमादेवीशी शेवटचं बोलते
हेलो.
हेलो.
हाँ मैं
राजा का फोन चालू नहीं हुआ अभी?
अभी नहीं हुआ, बस हम चढ़ाई कर रहे हैं, सब ऊपर चढ़ जाए फिर फोन लगाते हैं।
है। और आज तो उपवास होगा फिर?
मेरा तो उपवास है ना, मेरे को दो तीन बार बोल दिया।
आणि त्यानंतर या दोघांचाही फोन स्विच ऑफ लागतो. तेवीस मेला रात्रभर बऱ्याच वेळा घरातले लोक काय करतात, त्यांना फोन करतात, पण या दोघांचाही फोन स्विच ऑफ होतो किंवा स्विच ऑफ लागतोय. घरातल्यांनी असा विचार करतात की जंगलचा एरिया आहे, जंगलातील भाग आहे, त्यामुळे रेंज प्रॉब्लेम असेल, त्यामुळे घरातलं एवढं काय टेन्शन घेत नाहीत लोक. बट दुसऱ्या दिवशी म्हणजेच चोवीस मेला या दोघांचा फोन दुसऱ्या दिवशी देखील स्विच ऑफ लागू लागतो. त्यामुळे घरातल्यांना थोडं टेन्शन वाटतं, कारण नवविवाहित जोडपं आहे, नेमका काय प्रॉब्लेम झाला आहे, फोन लागत नाही आहे हे त्यांना कळत नाही आहे. त्यामुळे ते लोक काय करतात, स्कूटीवरून जे फिरायला जात आहेत ही दोघं जणं, या स्कूटीचे काही फोटोज घरातल्यांना त्यांनी शेअर केलेले असतात. तर या स्कूटीची डिटेल्स जी आहे ती काढतात ती लोकं आणि त्याच्यावरून त्याच्या मालकाचा फोन नंबर मिळवला जातो आणि मालकाला फोन करून ते जरा विचारपूस करतात.
त्या मालकाला विचारपूस केल्यानंतर मालक सांगतो की यांनी स्कूटी भाड्याने घेतलेली आहे, मात्र हे लोक अजूनही परत आलेले नाहीत. हे ऐकून राजाच्या घरातल्यांना निश्चितच टेन्शन येतंय आणि त्यांना असं वाटतं की यांच्यासोबत नक्की काहीतरी गैरप्रकार घडलेला आहे. त्यामुळे सोनमचा जो भाऊ आहे गोविंद आणि राजाचा भाऊ सचिन हे दोघं जण पंचवीस मेला शिलाँगसाठी निघतात आणि तिथे जाऊन हे दोघं जण राजा आणि सोनम या दोघांचे मिसिंग कंप्लेंट फाईल करतात. बट मेघालय पोलीस जे आहेत त्यांच्याकडून कोणतीही इमर्जन्सी दाखवली जात नाही या केस संदर्भात. मग सोनमचा जो भाऊ आहे गोविंद तो इन इंदोरमधील पोलीस कमिशनर यांच्यासोबत चर्चा करतो आणि इंदोरचे पोलीस कमिशनर जे आहेत ते मेघालयच्या पोलीस कमिशनरसोबत चर्चा करतात. तेव्हा पण एवढा काही फारसा फरक पडत नाही. त्यामुळे हा जो मामला आहे तो मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांच्यापर्यंत पोहोचतो. आता मुख्यमंत्र्यांपर्यंत मामला पोहोचलाय म्हटल्यावरती या प्रकरणात जरा मेघालय पोलीस तेजी दाखवतात आणि एक सर्च ऑपरेशन लॉन्च करतात. ठीक आहे, सर्वप्रथम मेघालय पोलिसांना सोनम आणि राजा घेऊन गेलेली स्कूटी सापडते आणि पोलिसांना कळतं की हे लोक जे आहेत ते लोकल गाईड त्यांनी घेतलेला होता अल्बर्ट पेट नावाचा. तर अल्बर्ट पेटचा शोध घेतात ही पोलीस आणि त्याला क्वेश्चनिंगसाठी बोलवतात. अल्बर्ट पेट त्यांना असं सांगतो की जेव्हा आम्ही फिरायला गेलो तेव्हा त्यांच्यासोबत आणखीन तीन हिंदी बोलणारे लोक होते आणि ते तीन लोक जे आहेत ती लोकल नव्हतीत. ती तीन लोक राजासोबत पुढे चालत होतीत आणि त्यांच्या मागून सोनम येत होती. आता पावसामुळे हे जे सर्च ऑपरेशन आहे ते थोडं व्य व्यस्त झालं किंवा त्याच्यामध्ये थोडी दिरंगाई आली आणि दोन जून दोन हजार पंचवीस रोजी रेस्क्यू टीम ड्रोन कॅमेराने सर्चिंग करत असताना त्यांना एक बॉडी भेटते. आता बॉडीची कंडिशन ही खूप खराब असते आणि ओळख देखील पटत नसते, तर ओळख पटणं हे खूप अवघड जात होतं. मात्र याच्यामध्ये राजाच्या डाव्या हातावरती राजा नावाचा टॅटू असतो. या टॅटूवरून राजाचा भाऊ जो आहे सचिन त्याला याची ओळख पटते. राजाच्या अंगावरील खुणा पाहून हे निश्चित होतं की त्याचा अपघात झालेला नसून त्याचा खून झालेला आहे. आता पोस्टमार्टम चार जून दोन हजार पंचवीसला राजाची बॉडी इंदोरमध्ये आणण्यात येते आणि सोनमला कोणतरी पळवून नेलंय की सोनमचाही मर्डर झाला आहे याबाबत आता सर्वांना चिंता वाटू लागते.
मेघालय पोलीस सोनम आणि राजा यांचे कॉल रेकॉर्ड्स चेक करायला लागतात. आता पोलिसांनाही अंदाजा नसतो की नेमकं काय झालेलं आहे, सोनम नेमकी कुठं आहे हे पोलिसांना काही माहिती नसते. पोलिसांना राजाच्या कॉल रेकॉर्ड्समध्ये काही शंकास्पद गोष्टी आढळून येत नाहीत, बट इकडे सोनमच्या कॉल रेकॉर्ड्समध्ये त्यांना काहीतरी शंकास्पद वाटतंय, त्यामुळे ते आणखीन सखोल चौकशी करतात. आता त्या दृष्टीने ते पोलिसांचा तपास चालू होतो. त्यांना असं आढळून येतं की सोनम मागील एका वर्षापासून राज कुशवाह नावाच्या एका व्यक्तीच्या संपर्कात असते. मागील एका वर्षाच्या कालावधीत सोनमने सर्वाधिक मेसेजेस आणि कॉल जे आहेत ते राज कुशवाहला केलेले आहेत. आता यात महत्त्वाचं म्हणजे लग्न झाल्यानंतर माहेरी गेलेली सोनम त्याच रात्री तब्बल सहा तास राज कुशवाहसोबत फोनवर चर्चा करत होती किंवा बोलणं झालेलं तिचं. राज कुशवाह, जसं की आपण स्टोरीच्या सुरुवातीला बघितलं की सोनमच्या वडिलांच्या कंपनीतील एक कर्मचारी आहे. राज कुशवाहचे फोन रेकॉर्ड चेक केलेले असताना या कालावधीत चार लोकांसोबत त्याचा संपर्क असतो. म्हणजे जेव्हा हे दोघं जण कपल जे आहे ते मेघालयाला गेल्यानंतरच्या या गोष्टी आहेत. या दरम्यान या चारही मोबाईलची लोकेशन जी आहे ती शिलाँगची दाखवत होती आणि हनीमूनला जाण्यापूर्वी इंदोरमध्ये हे चारही मोबाईल राज कुशवाहाच्या संपर्कात असतात. आता या चार मोबाईलपैकी आकाश रजपूत, विशाल सिंग चौहान आणि आनंद कुर्मी हे तीन तर राज कुशवाहाचे मित्रच असतात. म्हणजे चौथा मोबाईल हे सोनमचं सिम असणार आहे किंवा सोनम हा मोबाईल वापरत असणार आहे फक्त राज कुशवाहाशी बोलण्यासाठी, असा तर्क जो आहे तो पोलिसांनी आता लावायला सुरुवात केलेली आहे. आता मेघालय पोलिसांना चित्र क्लिअर झालेलं आहे सगळं. मेघालय पोलीस, मध्य प्रदेश पोलीस आणि उत्तर प्रदेश पोलीस यांच्या सहकार्याने या चौघांना पकडतात. मेघालय पोलीस या चौघांना पकडण्याचं ऑपरेशन खूप गुप्तपणे किंवा सिक्रेटली करतात, कारण त्यांना माहीत आहे सोनमला या बातमी कळली किंवा सोनमला याची भनक जरी लागली तर ती फरारी होऊ शकते आणि आपल्याला कधीच कळणार नाही की राजाचा मृत्यू नेमका का करण्यात आला. त्यामुळे हे खूप गुप्तपणे ऑपरेशन त्यांनी कॅरी केलं. त्याच्यानंतर मेघालय पोलिसांना माहीत असतं की सोनम स्वतःहून पुढे येणार नाही आहे आणि सांगणार आहे की राजाचा खून झालेला आहे आणि मी स्वतःचा जीव वाचवून कशीबशी तिथून सुटून आलेले आहे. मात्र ते सत्य नसतं हे पोलिसांना देखील माहिती आहे.
आता सोनम राजा रघुवंशीचा खून करून मारेकऱ्यांच्या गाडीवरून शिलाँगला पोचते आणि तिथून रेल्वेतून ती इंदूरला पोचते. सोनम इंदूरला पोचल्यानंतर राज कुशवाहासोबत एक दिवस व्यतीत करते आणि या भेटीनंतर आठ जूनला राज कुशवाह सोनमला उत्तर प्रदेशमधील गाझीपूर येथे सोडतो. गाझीपूर येथे आल्यावर सोनम काशी चाय जायका या धाब्यावर पोचते. धाब्याचा मालक सुशील यादव यांचा फोन मागते. धाबा मालकाच्या फोनवरून सोनम आपला भाऊ गोविंद यास फोन लावते. फोनवरून ती सांगते की काही चोरांनी चोरीच्या उद्देशाने आमच्यावर हमला केला, त्याच झटापटीत राजाचा खून झालेला आहे आणि मी स्वतःचा जीव वाचवून कशी बशी तिथून सुटून आलेले आहे. आता काही वेळातच युपी पोलीस तिथे येऊन सोनमला अटक करतात आणि तिला मेघालयला सोडण्याची व्यवस्था करतात. आता इकडे सोनमचे वडील देवीसिंग रघुवंशी यांची प्लायवूडची फॅक्टरी असते. देवीसिंग यांचा मुलगा गोविंद हा या बिझनेसमध्ये त्यांची मदत करत असतो आणि एम बी ए कंप्लीट झालेली सोनम ही देखील त्यांच्या बिझनेसमध्ये त्यांना मदत करू लागते. देवीसिंग यांचा हा बिझनेस फार मोठा असतो, लाखोंची उलाढाल होते या बिझनेसमध्ये. या कंपनीत पेमेंट विभागाचा प्रमुख असणारा राज कुशवाह हा देवी सिंग यांच्या विश्वासातील एक कर्मचारी किंवा माणूस म्हणू शकतो आपण. राज कुशवाह हा अतिशय विश्वासातील माणूस असल्यामुळे सोनम आणि राज कुशवाह यांच्यातील चांगली मैत्री झालेली असते. राज कुशवाह हा सोनमला दीदी म्हणायचा आणि त्याने राखी देखील बांधून घेतलेली तिच्याकडून. आता मानलेल्या बहिणीचं नातं हळूहळू प्रेमात बदलतं, कारण ऑफिसमध्ये असताना दोघंही भरपूर वेळ एकमेकांसोबत घालवायचे. एकत्र भेटणं, जेवणं, खाणं हे सगळं चाललेलं होतं त्यांचं. मात्र बदललेलं नातं जगापुढं स्वीकारणं दोघांनाही जड जाऊ लागलं. म्हणून ते बहीण भाऊ असल्यासारखेच वागायचे, म्हणजे कोणाला शंका येणार नाही. राज कुशवाह सोनमच्या घरात तसेच ऑफिसमध्ये सुद्धा तिला दीदी म्हणून बोलवायचा. तर सोनमचं राज कुशवाहसोबत एवढं प्रेम असतं की तिला कोणत्याही परिस्थितीत त्याच्यापासून वेगळं व्हायचं नसतं. आणि ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये ज्या वेळेला हे लग्न ठरतं त्याच वेळेला सोनम आणि राजा राज हे राजा रघुवंशीच्या मर्डरची प्लॅनिंग करतात.
आता अकरा मेला लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा सोनम आपल्या माहेरी येते तेव्हा हे अपेक्षित असतं की तिने राजाला कॉल करावा, बट ती त्या रात्री तब्बल सहा तास राज कुशवाह याच्यासोबत फोनवर बोलत होती आणि याच रात्री रागा राजा रघुवंशीच्या मर्डरची फायनल प्लॅनिंग करण्यात आली. आता सध्याच्या कंडिशनमध्ये जे मेन आरोपी आहेत या केसमधले, जे की सोनम रघुवंशी आणि राज कुशवाह, त्याचबरोबर जे की सुपारी किलर आहेत ज्यांचं नाव आहे आकाश रजपूत, विशाल सिंग चौहान आणि आनंद कुर्मी, या पाचही जणांना मेघालय पोलिसांनी अरेस्ट केलेला आहे आणि त्याच्यावरती चार्जशीट बनवा बनवतात. आता ही चार्जशीट जी आहे किंवा प्रायमरी तपास जो चालू आहे हा सगळा माननीय न्यायालयासमोर पोलीस जे आहेत ते सादर करतील. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन गोष्टींसाठी चॅनलला फॉलो करा. हा व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.